हां, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरं बरं, काय नाव आहे आपलं बाबा?
आपलं पूर्ण नाव का मजेचं नाव?
नाही, तुमच्या मनावर कोणतंही नाव सांगा.
गंगाधरराव सापेड.
बरं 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 बरं. बरं, तुम्ही भजनी आहात का?
हो, भजनी.
बरं बरं बरं. कुठं भजन करता तुम्ही?
मंदिरात.
इथं महादेव मंदिरात?
हो, महादेव मंदिरात.
बरं बरं. दररोज करता का दर गुरुवारी करता का एकादशीला?
एकादश, शिवरात्र, अमावस्या.
बरं बरं, अमावस्या, शुक्रवार, आपलं एकादशी.
सोमवार. वारावर करता.
बरं बरं बरं. सोमवार, श्रावण महिन्यामध्ये तर
श्रावण महिना महिनाभर सप्ताहच राहते, पण ते मंदिर पाडल्यामुळं बंद आहे.
बरं बरं, एक महिना सप्ताह असतो का श्रावण महिन्यामध्ये?
एक महिना सप्ताह. हा, एक महिना.
आणि मंदिराचं हे बांधकाम चालू आहे.
हा.
बरं, आता पूर्णत्वाकडं मंदिर आलेलं आहे दिसतंय असं, तरी फरशीचं वगैरे पुष्कळ काम राहिलेलं.
राहिले काम आहे की अजून.
बरं बरं बरं.
काम आहे.
बरं बरं, मग तुम्ही भजन किती वर्षापासून करता तुम्ही?
अहो, मला 50-60 वर्ष झाले, कवरी झाले की.
60 वर्षापासून भजन करता?
हो.
बरं बरं बरं.
25 वर्षाची वय तेव्हापासून करतो.
हां हां हां, बरं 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 बरं. किती अभंग तुम्हाला पाठ आहेत?
अभंग किती बी येते.
बरं बरं, म्हणजे जवळपास गाथा, ज्ञानेश्वरी जवळपास तोंडपाठ असल्यासारखं किंवा असं पट.
येते. पाठ कोणते बी म्हणता.
बरं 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 बरं, कानपाठ असल्यासारखं आहे, हरिपाठ वगैरे असं सर्व.
हरिपाठ कमी येते या मोठेपणा बोलणे.
बरं बरं बरं.
काय पाठ आहे काय.
बरं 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 बरं. नाही, तसं काही नाही भजनाचं. तरी तुम्हाला आता कोणता अभंग तुम्ही म्हणून दाखवाल?
मी म्हणतो मना म्हणलं की.
कोणता अभंग म्हणाल?
आले देवाच्या मना तेथे कोणाचे चाले ना.
बरं बरं, आले देवाजींच्या मना तेथे कोणाचे चाले ना. क्या बात आहे, वा, खूप छान अभंग आहे. बरं बरं, तुम्ही हा अभंग कोणाचा आहे?
काय म्हणलो?
हा अभंग कोणाचा आहे, म्हणजे कोणत्या संतांचा आहे? तुकोबारायांचा आहे का एकनाथ महाराज?
तुकोबाचा.
तुकोबांचा आहे का? बरं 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 बरं.
सांप्रदायिकच आहे सगळे.
हा, बरं बरं बरं, चालतंय. ते आले देवाजींच्या मना म्हणून दाखवाल का अभंग?
<coughs> अरे आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना.
दाखवा म्हणून. वा वा वा.
ते ते कुणाचे चाले ना.
क्या बात है.
ते ते कुणाचे चाले ना, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी.
वा वा वा, क्या बात है.
हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी. वाहे डोमा घरी पाणी, वाहे डोमा घरी पाणी, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी. पांडवाचा साय करी, केले राजाओनी दुरी, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी.
वा वा.
वाहे डोमा घरी पाणी, वाहे डोमा घरी पाणी, हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी.
वा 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 वा, खूप छान अभंग म्हणलो बघा.
बघा आपल्यासारखं.
आले देवाजीच्या मना आणि तेथे कोणाचे चालेना.
चालेना.
आम्हाला वाटलं सुद्धा नाही तुम्ही एवढा सुंदर आणि एवढा स्वरात अभंग म्हणाल म्हणून.
म्हणावं.
खूप छान अभंग म्हणला.
आपला आपला सूर लागलाय कळते.
हा हा, नाही, खूपच छान अभंग आणि स्वरामध्ये. आणखीन दुसरा कोणता असा थोडासा म्हणता येईल?
अजून म्हणता येतो.
म्हणा बरं एक आणखीन कोणता.
नाही, अभंग ते अभंग बघ, अभंगाला काही माप नाही, गवळणीला माप नाही.
हा, बरं बरं.
हा, देवाने शिकवलं आहे.
गवळणीला अभंगाला मापच नाही.
माप नाही, येते तेवढं.
पुष्कळ येते. बरं बरं बरं. हा हा हा.
<clears throat> आ देवा तुला कोठे पाहू.
वा वा वा.
आ देवा तुला कोठे पाहू, कोण्या वनामध्ये जाऊ, कोण्या वनामध्ये जाऊ, कोण्या वनामध्ये जाऊ, कोण्या वनामध्ये जाऊ. आ देवा तुला कोठे पाहू, आ देवा तुला कोठे पाहू. पूर्ण म्हणायचं का?
वा वा, छान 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 छान. बरं.
येते त्याचं काय.
देवा तुला कोठे पाहू आणि कोण्या वनामध्ये जाऊ.
कोण्या वनामध्ये जाऊ. देहा लागला वनवा, अजूनही ना कळवळा.
बरं बरं.
देह जळूनी झाली ल्हाई, मग येऊनी करशील काही.
बर बर बर. खूप छान दोन अभंग म्हणलो तुम्ही आणि यूट्यूबला म्हणजे आपल्या ह्या कीर्तन वार्ता ह्या चॅनलशी तुम्ही निगडीत आहात.
साधं सुधं काय का आहे ना.
बरं बरं बरं. रामकृष्ण हरी, धन्यवाद.